सावज टप्प्यात आलेला आहे.
गाल सर इथे लावायचा आणि गाल इथे लावला ना की हा ह्या डोळ्यांनी बघायचं इकडे आणि दोन्ही डोळे उघडे ठेवा, नाही दिसणार तुम्हाला.
साहेबांच्या सरळ करू.
आता नाही दिसणार. नाही नाही आता आणि आता गोळी घालते. आता फक्त तुम्हाला ट्रिगरचा अंदाज नाही, कारण ट्रिगर थोडा स्मूथ असतो ना आपण मारू बाकी करायला. आपण बसून.
काय आहे, त्याची किचन असतो तो वापर करता येतो तिथं.
नाही, मी अधिकाऱ्यांशी बोलीन आणि दुरुस्त मी आलेल्याच पाहिलं आणि मी त्याच्यावर आमच्या नाही ते बरोबर नाही, ते व्यवस्थित करावं लागेल.
बरंचसं.
शूटिंग रेंज आहे ती या कोल्हापुरात होती, त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कशा पद्धतीने इथं करणार?
नाही, प्रादेशिक क्रीडा संकुल अनेक दिवसापासून आपल्या कोल्हापूरमध्ये सुरू झालेलं आहे, परंतु अनेक गोष्टी अजून या पूर्णत्वास गेलेल्या नाहीत. पालकमंत्री झाल्यानंतर मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी याच्यात दोन बैठका घेतल्या. पहिली मागणी आपण केली की या क्रीडा संकुलाला छत्रपती संभाजी राजे यांचं नाव द्यावं, अशी अनेक संघटनांची मागणी होती. त्याप्रमाणे क्रीडा विभागानं त्याला मंजुरी दिली, शासन निर्णय घेतला आणि याचा मला मनापासूनचा आनंद आहे. लवकरच आपण विधिवत त्याचं नामांतर करू. दुसऱ्याला राहिलेल्या सगळ्या सोयीसुविधेसाठी एकोणतीस कोटी रुपयाची आवश्यकता होती. क्रीडामंत्री संजय बनसोडे यांना मी भेटलो. मला वाटतं लवकरात लवकर तो निधी देण्याची त्यांनी आदेश दिलेले आहेत. ओ पी गुप्ता म्हणून जे आपले वित्त सचिव आहेत त्यांच्याकडेच क्रीडा विभागाचा कार्यभार असल्यामुळं मला वाटतं लवकरात लवकर हा निधी मिळेल असं मला वाटतंय. आता विशेषतः शूटिंगबद्दल आपल्याला माहिती असेल की तेजस्विनी सावंत यांच्या नावानंच आता ही शूटिंग रेंज सुरू झालेली आहे. त्यानंतर राहील सरनोबत असेल किंवा परवा स्वप्नील कुसाळे असतील. कोल्हापूरमध्ये नेम कसा धरावा आणि जर आपलं कडे आवाक्यात आलं की कसा ते उडवावा याचे एक टॅलेंट हे मला वाटते या नेमबाजांच्या मध्ये आहे आणि मला वाटते यामध्येच आपल्याला सगळी पदकं मिळालेली आहेत. आणि कुस्ती या दोन्ही खेळाबाबत वाटते या प्रादेशिक क्रीडा संकुलाची आणि काय इतर खेळाबाबत मी निश्चितपणे लक्ष घालेन आणि सर्व सोयी आणि सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करेन.
कोल्हापुरात करणार आहात, नेमबाजांना काय आश्वस्त करणार आहात?
नाही, आता ज्या पद्धतीने स्वप्नील कुसाळेंनी यश मिळवलं आणि आपल्या लक्षात आलं असेल की एखादं ऑलिम्पिकचं पदक मिळाल्यानंतर जगभर एकेकाचा कसा गवगाव होऊ शकतो, किती उच्च कोटीवर देशाच्या भावना जाऊ शकतात आणि आपल्या देशाचं नाव उंचावण्याचं काम आपल्या एका कोल्हापूरच्या सुपुत्राने केलं, ही गौरवशाली गोष्ट आहे. अशा या सगळ्या खेळामध्ये मला वाटते खेलो इंडियासारखा एक महत्त्वपूर्ण योजना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणली, त्याचाही फायदा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि मला वाटतं याचा फायदा घेऊन अनेक क्रीडापटू तयार व्हावेत अशी अपेक्षा आहे.
कोल्हापुरात आल्यानंतर त्यांनी पश्चिम महाराष्ट्र हा भाजपचा किंवा महायुतीचा बालेकिल्ला आहे असं म्हटलंय. काय नेमकं वाटतंय? आणि दुसऱ्या बाजूला सतेज पाटील यांनी म्हटलं की हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला राहणार
आणि ठीक आहे, आता ते निवडणुकीच्या निकालानंतर कुणाचा बालेकिल्ला हे समजून येईल. जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तो प्रत्येकजण आपापले दावे करत राहणार. आता जे अमित शहा साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे निकालानंतर महायुतीचा कसा बालेकिल्ला हे सिद्ध होईल.
आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस काल बोलताना म्हटले की लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची जी मतं आहेत ती आम्हाला जितकी पाहिजे होती तितकी मिळालेली नाहीत लोकसभेला, विधानसभेला याचं बदल होईल अशी अपेक्षा आहे.
नाही, मी काय ते म्हणजे वाचलं नाही. आता ते नेमकं काय बोलले याची माहिती घेऊन तुम्हाला याच्यावर मी प्रतिक्रिया देईन.